श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होतं. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांची यथाशक्ती भक्तिभावाने पूजा केली जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावरती राहील. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. यातील पहिली गोष्ट म्हणजे घरातील देवघराला कळस असू नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तींची पूजा कधीही करू नये. तुटलेल्या फुटलेल्या मूर्तींची कधीही पूजा करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी आपण कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नयेत. देवपूजेसाठी शिळे जल किंवा त्याला आपण पाणी सुद्धा म्हणतो व शिळे फुले वर्ज्य आहेत. मात्र तुलसीपत्रे व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात. याची विशेष काळजी घ्यावी. तर्जनीने किंवा अंगठ्याजवळच्या बोट जे असतं तर त्याने गंध लावू नयेत. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा सुद्धा प्रज्वलित करू नये.
देवघरातील देवांचे जे फोटो आहेत तर ते एकमेकांसमोर लावू नयेत. देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरतून नेऊ नये. देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा अवश्य लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर तो नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेचच खाऊ नयेत. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.